या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. सिद्धेश्वर वुमन्स पॉलिटेक्निक कॉलेजमधील लॅब असिस्टंट उमेर शेख यांनी वुमन्स पॉलिटेक्निक कॉलेजमधील आठ ते दहा जणांना लव्ह जिहाद सारख्या कृतीमध्ये अडकून त्यांची फसवणूक केली. या आरोपीने या आठ ते दहा पीडित मुलींना आमिष दाखवून त्यांना प्रेमात अडकवण्याचा प्रयत्न केला. या लॅब असिस्टंट उमर शेखवर पोलिसांनी गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी हिंदू महासंघाचे शहर अध्यक्ष सुधीर बहिरवाडे यांनी केली. बुधवारी सिद्धेश्वर वुमन्स पॉलिटेक्निक कॉलेजसमोर या संदर्भात निदर्शनं करण्यात आली. यावेळी हिंदू महासंघाचे अध्यक्ष सुधीर बहिरवाडे यांनी म्हटलंय की सिद्धेश्वर वुमन्स पॉलिटेक्निक कॉलेजमधील लॅब असिस्टंट उमेर शेख यांनी महाविद्यालयातील विद्यार्थिनींना लव्ह जिहादच्या जाळ्यात ओढलंय. त्यातील एका मुलीवर अत्याचार केल्यानं ती गर्भवती आहे. अशा प्रवृत्तींना वेळीच पोलीस प्रशासनानं आळा घालणं गरजेचं आहे. या घटनेची पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेणं गरजेचं आहे. जोडभावी पेठ पोलीस कॉलेजच्या प्राचार्यांना या संदर्भात माहिती दिली असतानाही पोलिसांनी फक्त तात्पुरती कारवाई केली आहे. पीडित कुटुंबातील कोणीही पुढे येत नसल्यानं आरोपीला शिक्षा होत नाही अशी खंतही बहिरवाडे यांनी केली.
जय श्रीराम. या सिद्धेश्वर वुमन पॉलिटेक्निकल इथे आठ आठ मुलींना एका जिहादीने एका जिहादीने लव जिहादमध्ये फसवलं होतं. त्यासाठी आज हे मोठं आंदोलन पुकारलं होतं. सर्व सर्व हिंदू बंधू बंधू म्हणून या आंदोलनात कमीत कमी हजारो हजार लोक, हजार मुलं इथं उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांची भावना एकच आहे की आपल्या मुली सुरक्षित राहिल्या पाहिजेत. त्यासाठी मी रस्त्यावर उतरलं. त्यावेळेस C C P S C P साहेबाला निवेदन दिलं, परंतु हे आम्ही आंदोलन पुकारल्या पुकारल्या पोलिसांना जाग आली. नाहीतर पोलीस आठ दिवस झालं कोणत्याही प्रकारचं दखल घेत नव्हते. एसीपी एसीपी साहेबांनी दखल घेतली आणि आज गुन्हा दाखल करण्यात आला. आज गुन्हा दाखल केला आणि त्या जिहादीला आज अटक केलेली आहे. पहिला मोठा आम्हाला यश आलेलं आहे आणि प्रिन्सिपल साहेबांनी सांगितले की आम्ही कुठल्याही प्रकारे कुठल्याही जिहादीला आम्ही कामावर घेत नाही, एवढा आम्हाला त्यांनी शब्द दिलेला आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण इथं आंदोलन स्थगित करत आहोत. पण आम्हाला पुढे जाऊन भविष्यात भविष्यात जर पुढे जाऊन जर आम्हाला त्यांनी जर परत जर जिहादीला ठेवले कामाला, तर आम्ही याच्यापेक्षा मोठं आंदोलन करून त्या जिहादीला इथं फाटकाच्या आत जाऊ देणार नाही.
दरम्यान या संदर्भात सहाय्यक पोलीस आयुक्त पोमन यांनी याबाबत योग्य ती कारवाई करण्यात येईल असं सांगितलंय.
या लॅब असिस्टंटबद्दल तक्रार दिलेली आहे. त्याला कॉलेजमधून काढलेलं आहे. त्यांनी दिलेल्या एफ आय आरच्या विरुद्ध आम्ही तपास करत आहोत. आणखी याचा काय याच्यामध्ये काही अ, अनुचित काही आढळतंय का, यासुद्धा आम्ही तपास करणार आहोत.
त्यांनी अजून शिक्षकांचं नाव सांगितलं साहेब त्यांच्या.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय. अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय. यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.